रात्रीच्या जेवणामध्ये चपाती भाजी भाकरी खाऊशी वाटत नव्हती म्हणून वांग्यापासून मस्त असा झटपट तयार होणारा चमचमीत बेत बनवला. त्यासाठी पाव किलो काटेरी वांगे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर वांग्यावरचे काटे काढून घेतले. जेवढे काटे आहेत तेवढे काढून घ्यायचे आहे, जेणेकरून वांगं खाताना त्याचे काटे तोंडाला टोचले जात नाहीत. अशा पद्धतीने हे वांगं आहे ते थोडंसं देठ कट करून चार फोडींमध्ये चिरून घ्यायचं आहे. वांगं चार फोडीमध्ये चिरलं असता आपल्याला आतून किडलेलं आहे का हे देखील लक्षात येतं. अशाच पद्धतीने उरलेली सर्व वांगी आहेत ती छान अशी काटे काढून चार फोडींमध्ये चिरून एका बाउलमध्ये पाण्यामध्ये ठेवून दिली. तोपर्यंत पुढच्या कृतीकडे वळूयात. या इथं एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आपण हा मस्त असा झटपट तयार होणारा गरमागरम पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी फोडणी करता तेल घातलं. तेल छान गरम झालं की पाव चमचा मोहरी घातली, पाव चमचा जिरे घातलं. जिरे मोहरी छान असं फुललेलं आहे. काही खडे मसाले घातले, त्यामध्ये तमालपत्र, दालचिनी, लवंग, मिरे घातलं, हिरव्या मिरचीचे तुकडे घातले आणि छान असे परतून घेतले. सर्व मसाले हलकेसे परतून झाले की यामध्ये अद्रक आणि लसणाची पेस्ट घालायची आहे आणि अगदी अर्ध्या सेकंदासाठी छान अशी परतून घ्यायची आहे. सोबतच घालायचा आहे अशा पद्धतीने चिरून घेतलेला कांदा. कांदा जास्त बारीक चिरायचा नाही, थोडासा जाड जाड चिरून घ्यायचा आहे किंवा या कांद्याऐवजी तुम्ही कांद्याच्या उभ्या स्लायसेस देखील चिरून घेऊ शकता. कांदा देखील हलकासा परतत आला की यामध्ये आपल्याला एक मोठ्या साईजचा लाल रंगाचा टोमॅटो यामध्ये बारीक चिरून घालायचा आहे. टोमॅटो देखील थोडासा परतून घ्यायचा आहे आणि टोमॅटो परतत आला की आपल्याला यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. पाव चमचा हळद पावडर घालूयात, अर्धा चमचा लाल मिर्च पावडर घालायची आहे, अर्धा चमचा गोडा मसाला घातला आणि चवीकरता मीठ घातलेला आहे आणि हे मसाले अगदी छान असे व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मसाले छान असे परतून झाले की आपल्याला पाण्यामधले वांगे आहेत ते काढून यामध्ये घालायचे आहेत. सर्व पाण्यातली वांगी मसाल्यांमध्ये घातल्यानंतर अगदी छान असे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला फक्त यावरती कुकरचं झाकण ठेवून द्यायचं आहे, अगदी थोडीशी वाफ निघण्याकरता. कुकरचं झाकण पॅक लावायचं नाही, फक्त आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. थोड्या वेळासाठी या फोडणीला अगदी छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचा आहे एक वाटी भरून इतका तांदूळ. तर हा तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून 10 मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. तर इथं मी बासमती राईस घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही दुसरा कुठलाही तांदूळ इथं वापरू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा याच्यावरती अगदी सिम्पली झाकण ठेवायचं आणि छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. मस्त अशी वाफ काढून घेतल्यानंतर आपल्याला एक वाटी तांदळासाठी 1.5 वाटी इतकं पाणी यामध्ये घालायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही. एक वाटी तांदूळासाठी आपल्याला फक्त 1.5 ते 1.25 वाटी इतकंच पाणी यामध्ये घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात.
फोडणीमध्येच आपण मीठ देखील घातलेलं होतं, त्यामुळे यामध्ये मीठ घालण्याची आवश्यकता नाही. आता यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे आणि पुन्हा एकदा हळूवारपणे आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मिक्स करून झालं की आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि अगदी आपल्याला हाय गॅसवरती 2 ते 3 शिट्ट्यावरती आणि अगदी लो गॅसवरती थोड्या वेळासाठी हा राईस आहे तो छान असा शिजवून घ्यायचा आहे. सोबतच आपली वांगी देखील छान अशी शिजली जातात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपला मस्त असा झटपट तयार होणारा गरमागरम असा वांगी भात बनवून तयार झालेला आहे. पावसाळ्यामध्ये झटपट तयार होणारा हा बेत तुम्ही देखील एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत.